नमस्कार, आपलं स्वागत आहे न्यूज थर्टीन महाराष्ट्राच्या बातमीपत्रात. सोलापूर शहरातील सहा कमानी परिसरात महत्त्वाचे काम हाती घेण्यात आले आहे. महापालिका आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात नैसर्गिक नाल्याचे चर खोदण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. सहा कमानी ते आदिला नदी या सुमारे दीड ते दोन किलोमीटर अंतरावर हे काम होणार आहे. या भागात नैसर्गिक नाला बंद झाल्याने दरवर्षी पावसाचे पाणी साचत असल्याची तक्रार नागरिकांनी केली होती. नैसर्गिक नाला गायब झाल्यामुळे या भागात पूरस्थिती निर्माण होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी स्वतः या भागाची पाहणी करून नगररचना विभागाला नाल्याची रेषा निश्चित करण्याचे आदेश दिले. नगररचना कार्यालयाने गाव नकाशा आणि गुगल मॅपच्या आधारे नाल्याचा मार्ग निश्चित केला आहे. तथापि याचिकेवरील सुनावणीपूर्वीच महापालिकेने रविवारी बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या कामादरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सहा कमान परिसरातील हा वादग्रस्त नाला खुला करण्याचे काम आज पोलीस बंदोबस्तात सुरू झाले आहे. महापालिका प्रशासन आपले काम ठामपणे राबवित असतानाच जमीन मालकांचा विरोधही कायम आहे. आता न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सोलापूरच्या विकासासाठी हा नाला किती महत्त्वाचा ठरणार आहे, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.